नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या या 7 मागण्या हे मुख्यमंत्र्यांकडे सादर, अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अनुषंगाने या निर्णयाची या ठिकाणी अपेक्षा आहे. बघा, एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कोणत्या 7 मागण्या हे मुख्यमंत्र्यांकडे सादर केलं जाणार आहे व अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अनुषंगाने निर्णयाची अपेक्षा काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या या 7 मागण्या हे मुख्यमंत्र्यांकडे सादर, अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अनुषंगाने निर्णयाची अपेक्षा. बघा, this 7 demands of state officers employees were submitted to the Chief Minister. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्याचे माननीय मुख्यमंत्री व दोनही उपमुख्यमंत्री यांना पत्र लिहून राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या या 7 प्रमुख मागण्यांवर निर्णयाची मागणी करण्यात आली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अनुषंगाने सदर मागणीवर सकारात्मक निर्णयाची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. बघा, एक आहे निवृत्तीचे वय 60 वर्ष. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे केंद्र सरकारी कर्मचारी तसेच देशातील इतर 25 राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. दुसरं आहे पेन्शन योजना. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना, केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना ही लागू करण्यात आलेली आहे. परंतु सदर पेन्शन योजनांमध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान हे कायम ठेवण्यात आल्याने कर्मचाऱ्यांचे नुकसान होत आहे. यामुळे महासंघामार्फत सुचवण्यात आलेल्या बाबींचा समावेशन करून सुधारित अधिसूचना निर्गमित करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यानंतर तिसरा आहे सुधारित आश्वासित प्रगती योजना. राज्य कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोगामध्ये लागू करण्यात आलेली आश्वासित प्रगती योजना यामध्ये कमाल उच्च वेतन श्रेणी मर्यादा ग्रेड पे हे 5400 रुपयेची मर्यादा काढून टाकण्याची मागणी हे या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर चौथी जी मागणी आहे ती महागाई भत्ता वाढ. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव महागाई भत्ता माहे जुलै 2024 पासून थकबाकीसह देण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
याशिवाय DA वाढीमुळे घरभाडे भत्ता देखील या भत्तामध्ये देखील वाढ करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. बघा, राज्य शासन सेवेतील विविध विभागातील रिक्त पदे जे आहेत ते तात्काळ या ठिकाणी भरण्यात यावेत. त्यानंतर 6 नंबरची जी मागणी आहे ती बघा, केंद्राप्रमाणे महिला कर्मचाऱ्यांना 2 वर्ष बालसंगोपन रजा मंजूर करण्यात यावी. सातवं आहे सेवानिवृत्ती उपदान. मृत्यू उपदानाची मर्यादा ही केंद्र सरकारप्रमाणे 25 लाख रुपये इतकी करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या या 7 मागण्या हे मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.